नमस्कार, मी रुपाली, Rupali Pak kaleमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. काकडीपासून वेगवेगळे पदार्थ केले जातात, जसे की काकडीचे वडे, सलाड म्हणून सुद्धा वापरतो. पण आज आपण काकडीचे पंचामृत करणार आहोत. अतिशय टेस्टी रेसिपी आहे आणि खरंच खायला तर खूप चविष्ट आहे. या रेसिपीला तुम्ही भाकरी भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, इतकी मस्त आणि चटपटीत लागते. हे पंचामृत केल्यानंतर आपल्याला वेगळ्या भाजी करायची सुद्धा गरज लागत नाही. भाजी सोडून तुम्ही पंचामृतच हे खाल, इतकं हे चवीला भन्नाट लागतं. एकदा या पंचामृतची चव चाखलात ना की पुन्हा कराल, ही माझी गॅरंटी आहे. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे आणि त्यानंतर तेल छान गरम झाल्यावरती 1 चमचा इथे मोहरी घातलेली आहे. अर्धा चमचा आपल्याला मेथीदाणे घालायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. मेथीदाणे घातल्यामुळे हे पंचामृत आणखीन जास्त टेस्टी लागतं. मेथीदाणे घातल्यामुळे हे पंचामृत अजिबातही कडू लागत नाही. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि त्यानंतर इथे मी काही सुके मसाले घातलेले आहे. इथे हळद घातलेली आहे अर्धा छोटा चमचा. त्यानंतर इथे मी 1 चमचा तिखट लाल मसाला घातलेला आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर इथे मी 2 काकडी सोलून बारीक फोडी करून घेतलेली आहेत, तर याच्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला हे काकडीचे पंचामृत जास्त प्रमाणात जर करायचे असेल तर तुम्ही काकडीचे प्रमाण आणि बाकीचे साहित्यसुद्धा वाढवून घेऊ शकताय बघा. त्यानंतर छान परतून झाल्यावरती आपल्याला याच्यामध्ये आता ॲड करायचं आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. इथे मी 2 चमचे कूट इथे ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला थोडंसं हे परतून घ्यायचं आहे. काकडीचा हा पदार्थ इतका टेस्टी बनतो की चव याची तुम्ही विसरणार नाही, इतका हा छान बनतो. त्यानंतर आपल्याला थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. काकडी शिजण्यापुरतं जेवढं पाणी आपल्याला हवं असेल ना तेवढंच पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे. थोडंसं ही काकडीचं पंचामृत थोडंसं पातळ ठेवायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने मी थोडं पाणी इथे ओतलेलं आहे. इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि काकडी आपली आता ही शिजवून घ्यायची आहे. आता काकडीला उखळ छान आलेली बघा, तुम्ही बघू शकताय बघा, मस्त एकदम उखळ आलेली आहे. त्यानंतर इथे मी चारोळ्या घातलेल्या आहेत. चारोळ्या ह्या पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण घातल्यात ना तर ह्याच्यामध्ये चव खूप छान लागते, पंचामृतला टेस्ट खूप छान येते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे मी चिंच आणि 1 चमचा गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण जर जास्त गोड तुम्हाला नको असेल तर थोडंसं कमी केलं तरी चालेल. चिंच आपल्याला लिंबा एवढी घ्यायची आहे, त्याचं पाणी करून आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही बघू शकताय बघा, मस्त एकदम आता हे थोडंसं घट्ट होत आहे. पुन्हा थोडंसं 2-3 मिनटं ह्याला परतून घ्यायचं आहे आणि हे शिजवून घ्यायचं आहे. काकडी ही आपली छान शिजला गेलेली आहे. तर वरून मी थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि त्यानंतर इथे मी 1 चमचा धना पावडर घेतलेली आहे.
पंचामृत तयार झाल्यानंतर आपण इथे हिंग आणि धना पावडर टाकली आहे, त्याच्यामुळे स्वाद खूप छान येतो. मला तर तो खूप आवडतो, त्यामुळे मी असं वरून थोडंसं टाकतो. तुम्ही जर सुरुवातीलाच टाकलात ना तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही बघू शकताय बघा, पंचामृत आपलं खाण्यासाठी ते तयार झालेलं आहे. नक्कीच ट्राय करून बघा. भाकरी चपातीबरोबर भाताबरोबरसुद्धा खूप छान लागतं. तर तुम्हाला काकडीचे पंचामृत ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.